नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. गेले महार गेले काही दिवसात लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे काम करत आहे. पण आता याच्यामध्येच बऱ्याचशा लोकांना बँकेमध्ये जाऊन आधार सीडिंग करावं लागते. त्या संदर्भात आता तुम्ही आधार सीडिंग जे आहे ते घर बसल्या करू शकता. तर आता ते कसं करायचं, कशा पद्धतीने करायचं आहे, अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल तुम्ही घर बसल्या कसं आधार सीडिंग करू शकता. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, वेबसाईटची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यावर N P C I O R N G dot com हे सर्च केल्याच्या नंतर असा हा पोर्टल ओपन होईल. त्यानंतर कन्झ्युमायझर हे जे दिसतो ऑप्शन कन्झ्युमायझर यावर क्लिक करायचं आहे. कन्झ्युमायझरवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे खाली भारत आधार सीडिंग एनेबल बेस त्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर आपल्याला आधार सीडिंग करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला भारत आधार सीडिंग यावर क्लिक करायचं. त्यानंतर असा हा ओपन होईल. त्यानंतर इंटर your Aadhaar number, तुम्हाला जे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग म्हणजे तुम्हाला बँकेत जे आधार सीडिंग करायचं आहे त्याचं खाली इंटर your आधार, तिथे तुमचा आधार क्रम क्रमांक जो आहे तो व्यवस्थित व्यवस्थितरित्या तिथे भरायचा आहे. तो भरल्याच्या नंतर तुम्हाला रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग म्हणजे तुम्हाला आधार सीडिंग करायची त्यावर क्लिक करायचं आहे. आणि त्यावर क्लिक केल्याच्या नंतर खाली जे ऑप्शन दिसतं सिलेक्ट your bank, G bank आहेत आता त्या बँकवर तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला बँक हे नाव सर्च करायचं आहे. बँक नाव हे सर्च केल्याच्या नंतर ज्या बँक ॲड आहेत त्या बँक त्यामध्ये दिसतील. सध्या चार पाचच बँका ॲड होतात, कारण की वेबसाईट नवीन आहे, थोडासा वेळ लागतो बाकीच्या ब्रँच त्यामध्ये ॲड व्हायला. तर हळूहळू सगळ्या बँका ज्या तुमच्या अकाउंट आहेत ते हळूहळू त्यावर दिसायला लागतील. तर सुरुवातीला जी बँक आहेत ती बँक आपण साधारणतः उदाहरणार्थ एखादी बँक यातली सिलेक्ट करू की जेणेकरून आपल्याला समजेल. तर आपण ती बँक सर्च केल्याच्या नंतर खाली खाली जे ऑप्शन येतं आहे सीडिंग टाईप म्हणजे फ्रेश सीडिंग आहात का तुम्ही, किंवा movement with the same bank with another account म्हणजे तुमचं ह्याच बँकेमध्ये दुसरं अकाउंट आहे का, किंवा movement from on the bank other bank म्हणजे फ्रॉम आणि फ्रॉमवर जे भरलेलं आहे आणि जे नवीन बँकेत अकाउंट आहेत तर त्या आहे का त्यातलं स सिलेक्ट करायचं. पण तुम्हाला याच्याऐवजी तुम्ही जर फ्रेश सीडिंग आहात, तुम्ही नवीन फ्रेश हे करतायत, त्यामुळे तुम्हाला सुरुवातीचं जे ऑप्शन दिसतं आहे फर्स्टला जे ऑप्शन आहे फ्रेश सीडिंग यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण की ते नवीन पद्धतीने आपण नवीन सीडिंग करतोय म्हणून सुरुवातीलाच फ्रेश सीडिंग यावर क्लिक करायचं आहे. तर आपण फ्रेश सीडिंग यावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर इथे भरायचा आहे. जो बँक आपण सिलेक्ट केली तिचंच अकाउंट नंबर वरती पण आणि खाली पण कन्फर्म करण्यासाठी खाली आणि वरती म्हणजे असे दोन करून बाय सबमिटला ह्या जे टिकमार आहे ब्ल्यू याला टिकमार करायचं आणि खाली हा जो कॅप्चा आहे कॅपिटल स्मॉल जे तिथं नंबर्स येतील तुम्हाला ते नंबर प्रॉपरली तिथे सबमिट करायचे आहेत. आणि ते व्यवस्थित कॅप्चा भरल्याच्या नंतर तुम्हाला समोर मग प्रोसीड ह्या गोष्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. मग नंतर प्रोसीड झाल्याच्या नंतर असं हा एक लिंक येईल, term and condition. Term and condition च्या नंतर खाली यामध्ये ॲग्री अँड कंटिन्यू यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो आधार ओ टी पी आहे सिक्स डिजिट, जो रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगला जो ओ टी नंबर दिलेला आहे मोबाईल नंबर, त्यावर एक ओ टी पी येईल आणि त्या ओ टी पीचे शेवटचे जे अंक असतील किंवा जो ओ टी पी असेल तो ओ टी पी जो आला तो इथे enter your O T P असं सबमिट करायचं आहे. जो ओ टी पी तुमच्या मोबाईल वर आला असेल तो इथे प्रॉपरली सबमिट करायचा आहे. ते झाल्याच्या नंतर सबमिट केलं आहे की अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म इथे दिसेल. यामध्ये Aadhaar seeding is pending status kindly something number is check, म्हणजे हा आता तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगसाठी. आता ही स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवायचा आहे, फॉर्म आता तिकडे सीडिंग झालेला आहे. तर मंडळी अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता सोप्या आणि चांगल्या पद्धतीनं. तर मंडळी हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.